नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर शिक्षक असाल किंवा स्टुडंट असाल तर आजची व्हिडिओ ही तुमच्यासाठी अतिशय युजफुल अशी ठरणार आहे. मी खूप सारे टूल एक्सप्लोअर केले, बघितले, स्कूलसाठी किंवा स्टुडंटसाठी किंवा टीचरसाठी कुठले टूल चांगल्या प्रकारचे काम करू शकतात आणि मला एक असं एक टूल सापडलं की जे मला स्वतःला खूप आवडलं आणि ते टूल म्हणजे मॅजिक स्कूल. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हे मॅजिक स्कूल नावाचं जे टूल आहे ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये 100 पेक्षा जास्त ऍक्टिव्हिटीज आपण करू शकतो, 100+ ऍक्टिव्हिटीज आहेत आणि त्यातली सगळ्यात पॉवरफुल ऍक्टिव्हिटी जी मला आवडली ती म्हणजे स्टुडंट्स रूम. विद्यार्थ्यांसाठी रूम क्रिएट करून त्याच्या थ्रू विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स टेस्ट करणे खूप सुंदर अशी ऍक्टिव्हिटी आहे. फ्री ऑफ कॉस्ट आपण हे टूल जे आहे ते वापरू शकतो. मॅजिक स्कूल कसं वापरायचं आणि त्यातल्या त्यात स्टुडंट्स रूम कशी क्रिएट करायची हे आपण आजच्या सेशनमध्ये बघणार. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिकली आजच्या सेशन मधल्या गोष्टी करता येतील. तुम्ही शिक्षक असाल तर नक्कीच तुम्हाला हे उपयुक्त ठरणार आहे आणि तुम्ही स्टुडंट असाल तरी देखील तुम्हाला हे अतिशय उपयुक्त असं हे सेशन ठरणार आहे. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. तुमचे हाईप्स आणि तुमचे लाईक्स आमच्यासाठी खूप मोटिवेशन्स घेऊन येत असतात. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता मॅजिक स्कूल नावाचं हे टूल कसं यूज करायचं ते बघूया.
ओके, आता मॅजिक स्कूल जर आपल्याला सुरू करायचं असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा मॅजिक स्कूल AI. ठीक आहे, मॅजिक स्कूल AI search केल्यानंतर ही पहिलीच लिंक आपल्याला मिळेल, AI for educators, आणि याला क्लिक करा आणि मग ही साईट अशी सुरू होईल. आता टीचरसाठी तुम्ही इथे फ्री साईनअप करू शकता. ठीक आहे, आपण इथे क्लिक करूयात आणि तुमचं जे जीमेल अकाउंट असेल
त्याच्या थ्रू तुम्ही इथे लॉग इन करून घ्या. ठीक आहे, आता मी माझ्या जीमेल अकाउंटमधून लॉग इन केलेलं आहे. आता याच्यामध्ये 100पेक्षा जास्त 100+ टूल्स आपल्याला दिलेले आहेत. खूप सारे टूल्स आहेत बघा हे. आता हे सगळे टूल्स आपण म्हणजे एका व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर नाही करू शकत, याला नंबर ऑफ व्हिडिओज आपल्याला कराव्या लागू शकतात. परंतु आजच्या या पहिल्या सेशनमध्ये यातले जे इम्पॉर्टंट टूल्स आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. बघा आता या ठिकाणी टीचर्स टूल्स नावाचा हा पहिला ऑप्शन आहे. आपण पहिल्यांदा इंटरफेस समजून घेऊ. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आउटपुट हिस्ट्री दिसेल, म्हणजे आतापर्यंत आपण ज्या ज्या गोष्टी याच्यात वापरलेल्या आहेत त्या सगळ्या तुम्हाला इथे दिसतील. आउटपुट हिस्ट्रीमध्ये तुम्ही प्रिव्ह्यू करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक चॅटबॉट दिलेला आहे, कारण एवढे 100 टूल्स आहेत तर आपण कसे वापरायचे याच्याबद्दल आपल्याला माहिती नाही. मग तुम्ही इथे हे जे रैना चॅटबॉट म्हणून आहे तर याचा तुम्ही या ठिकाणी हेल्प घेऊ शकतात आणि हा जो चॅटबॉट आहे याला तुम्ही क्वेश्चन विचारू शकतात. या चॅटबॉटला तुम्ही इथे विचारा की पर्टिक्युलर पर्पजसाठी कुठलं टूल योग्य असेल. समजा मला लेसन प्लॅनिंग करायचं आहे, मग मी कोणतं टूल वापरू, तो आपल्याला सजेशन या ठिकाणी देऊ शकतो. त्याच्यानंतर इथे मॅजिक स्टुडंट नावाचा हा एक ऑप्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला स्टुडंटसाठीचा हा एक डॅशबोर्ड दिलेला आहे. इथे तुम्ही म्हणजे ॲज अ स्टुडंट देखील याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी करू शकतात. त्याच्यानंतर स्टुडंट रूम्स आहेत. आपण एक एक ऑप्शन या ठिकाणी बघणारच आहोत. स्टुडंट रूम्समधून तुम्ही तुमच्या रूम्स क्रिएट करू शकतात. त्याच्यानंतर टूल्स प्लेग्राऊंड म्हणून आहे, इथून तुम्हाला काही टूल्स जे आहेत ते या ठिकाणी
जे चांगल्या प्रकारचे टूल्स तुम्हाला या ठिकाणी वापरून बघता येतील. ठीक आहे, तर इथे आता दोन सेक्शन्स आपल्याला दिसत आहेत थोडक्यात, टीचर सेक्शन आणि स्टुडंट सेक्शन. आपण इथे टीचर्स टूल्समध्ये सध्या जाऊयात आणि याच्यातून काही महत्त्वाचे ऑप्शन जे आहेत ते आपल्याला बघायचे आहे. आता हा बघा, पहिला ऑप्शन जो तुम्हाला दिसतोय तो आहे रुब्रिक जनरेटर. इथे तुम्ही रुब्रिक्स जनरेट करू शकतात. विद्यार्थ्यांना आपल्याला शिकवताना त्यांना जास्तीत जास्त एंगेज करायचं आहे. ॲज अ टीचर आपण जनरली हे बघितलं आहे की कुठला टीचर इफेक्टिव्ह असतो की जो तासन तास शिकवतो पण विद्यार्थी बोर होत नाहीत, विद्यार्थ्यांना त्यांचं शिकवणं आवडतं. हे कसं शक्य आहे? शिकवण्याच्या वेगवेगळ्या जर मेथड्स यूज केल्या शिक्षकाने तर विद्यार्थी जे आहे ते एंगेज राहू शकतात. काही टीचर असतात की जे म्हणजे शिकवताना एक त्यांच्या रटाळ पद्धतीने शिकवतात आणि मग विद्यार्थी अगदी पहिल्या 5-10 मिनिटातच बोर होऊन जातात आणि मग ते वर्गामध्ये मस्ती करायला लागतात. मग ते स्कूलचे स्टुडंट असो किंवा एखाद्या कॉलेजचे स्टुडंट असो. त्यामुळे शिक्षकाला विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त वेळ एंगेज कसं ठेवता येईल याच्यासाठी सगळ्यात मोठी कसरत करावी लागते. हे जे मॅजिक स्कूल नावाचं हे टूल आहे हे शिक्षकांसाठी एक चांगला रोल प्ले करू शकतो. खूप चांगल्या चांगल्या गोष्टी याच्यामध्ये दिसतात. आता आपण एक्सप्लोअर करतोय. आता इथे तुम्हाला रुब्रिक जनरेटर दिलेला आहे. त्याच्यानंतर यूट्यूब व्हिडिओ क्वेश्चन्स, तुम्ही एखादी यूट्यूब व्हिडिओ याला अपलोड करा आणि त्या यूट्यूब व्हिडिओशी रिलेटेड काही क्वेश्चन्स तुम्हाला इथे जनरेट करता येतील. त्याच्यानंतर इथे इन्फॉर्मेशनल टेक्स्ट म्हणून आहे, generate original informational text for your class. ठीक आहे, हे पण तुम्ही वापरू शकता. Academic content, generate custom academic content based on your criteria. त्याच्यानंतर प्रोफेशनल ईमेल्स तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात, म्हणजे तुम्हाला काही प्रोफेशनल मेल्स या ठिकाणी पाहिजे. आता हे खालचे जे टूल्स आहेत हे मोस्टली युजफुल टूलवरती दिलेले आहेत त्यांनी, आणि खाली मग आता टूल्स जे आहेत त्यांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. प्लॅनिंगसाठी लागणारे टूल्स इथे ऑल म्हटल्यावर हे सगळे दिसत आहेत बघा. आता खूप मोठी लिस्ट आहे, म्हणजे तुम्ही असं स्क्रोल केलं तर तुम्हाला हे टूल्स अशा पद्धतीने शोधत बसावे लागतील. पण त्याचं जे त्यांनी ग्रुपिंग केलेलं आहे ते सुंदर आहे. आपण जर त्या ग्रुपिंगप्रमाणे गेलो, समजा तुम्हाला प्लॅनिंगसाठी टूल लागतंय तर तुम्ही इथे क्लिक करा. आता हे प्लॅनिंगसाठी लागणारे टूल्स तुम्हाला इथे दिसतील, जसं लेसन प्लॅनिंग आहे, <clears throat> प्रेझेंटेशन जनरेटर आहे, त्याच्यानंतर युनिट प्लॅन जनरेटर आहे, स्टँडर्ड अनपॅकर आहे, बरेच टूल्स आहेत हे प्लॅनिंगसाठी तुम्हाला बेस्ट आहेत. तुम्ही सेकंड कंटेंट ग्रुपला क्लिक केलं तर तुम्हाला कंटेंट जनरेशनसाठी लागणारे टूल्स ते दिसतील. क्वेश्चन्समध्ये गेले तर तुम्हाला क्वेश्चन्सशी रिलेटेड जे टूल्स आहेत ते या ठिकाणी दिसतील. त्याच्यानंतर इंटेलेक्च्युअल प्रिपरेशनसाठी तुम्हाला इथे काही टूल्स दिसतील. Student support, communication, community tools. तर हे ग्रुपिंग जे आहे तुम्ही एकदा चेक करा, तुमच्या कामाचे जे टूल्स असतील ते तुम्हाला त्या त्या ग्रुपमध्ये सापडतील. ठीक आहे, आता आपण प्लॅनिंगमध्ये जाऊयात आणि त्यातलं एक टूल जे आहे लेसन प्लॅनिंग, हे आपण यूज करू पहिल्यांदा. लेसन प्लॅनिंगला तुम्ही ते ऑप्शन दिला बघा, generate lesson plan based on a standard topic or objective. ठीक आहे, आता मी इथे क्लिक करतो. आता तुमचा जो काही लेसन प्लॅन आहे कुठल्या ग्रेडसाठी तुम्ही करणार आहे ते तुम्ही ग्रेड सिलेक्ट करा.
म्हणजे इथे तुम्हाला दिलं आहे 5th grade, 6th grade, 7th, 8, 9. तुम्हाला जो ग्रेड हवा असेल, समजा मला 6 ग्रेडसाठी लेसन प्लॅनिंग करायचं आहे, तुमचा टॉपिक तुम्ही या ठिकाणी डिस्क्राईब करा. ओके, मी त्याला या ठिकाणी टॉपिक देतो ग्रॅव्हिटी किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, की ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा माझा टॉपिक आहे. किंवा तुमच्याकडे काही नोट्स असतील तर तुम्ही इथून अपलोड करू शकतात. तुमच्याकडे समजा एखादं बुक आहे, PDF आहे, तुम्ही ती अपलोड करा आणि मग त्याच्याशी रिलेटेड तो प्लॅनिंग तुम्हाला तयार करून दिला. तर मी टॉपिक त्याला सजेस्ट केला ग्रॅव्हिटेशनल फोर्स. त्याच्यानंतर ॲडिशनल क्रायटेरिया तुम्हाला काही द्यायचं असेल तुम्ही इथे देऊ शकतात. ओके, जर द्यायचं असेल तर. त्याच्यानंतर इथे standard set to align to any standard words, तुम्हाला याच्यात काही स्पेसिफिक वर्ड्स वापरायचे असतील तर तेही तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकतात. आता मी फक्त त्याला ग्रॅव्हिटेशनल फोर्स दिला, 6 स्टँडर्ड दिला आणि बस याच्यावर मी त्याला लेसन प्लॅन जनरेट करायला सांगतो. तर इथे जनरेट बटनला क्लिक करा आणि तो तुम्हाला लेसन प्लॅन जो आहे तो जनरेट करून देईल. बघा, ग्रॅव्हिटेशनल फोर्स कशा पद्धतीने शिकवला गेला पाहिजे त्याचा पूर्ण लेसन प्लॅन जो आहे तो या ठिकाणी आपल्याला जनरेट करून देतो आहे. कुठलाही टॉपिक तुम्ही सांगा, म्हणजे तुम्ही ज्या क्लासला शिकवत असाल त्या क्लासचा जो टॉपिक असेल तो तुम्ही या ठिकाणी द्या आणि तो त्याचा कंप्लीट लेसन प्लॅन जो आहे तो या ठिकाणी तयार करून देऊ शकतो. ठीक आहे, तुम्हाला जर याच्यात काही चेंज करायचा असेल तर तुम्ही एडिट प्रॉम्प्टवर क्लिक करा आणि मग तुमच्या त्या प्रॉम्प्टमध्ये इथे तुम्हाला अजून काही बदल करायचा असेल तर तुम्ही करू शकता. जसं ग्रॅव्हिटेशनल फोर्समध्ये तुम्हाला अजून काही ॲड करायचं आहे, तुम्ही ॲड करा आणि परत तुम्ही जनरेट करा, मग सगळं कंटेंट तो पुन्हा रिजनरेट आपल्याला या ठिकाणी करून दिला. आता हे जनरेट झालेलं जे कंटेंट आहे ते तुम्ही इथून कॉपी करून कुठे नेऊ शकतात. त्याच्यात तुम्हाला अजून काही चेंजेस करायचे असतील तुम्ही एडिटला क्लिक केलं की याच्यात चेंजेस करू शकतात. एक्सपोर्टला क्लिक केल्यानंतर तो याला एक्सपोर्ट करू शकतो, त्याला गुगल डॉकमध्ये एक्सपोर्ट करू शकतो किंवा मायक्रोसॉफ्ट वर्ड फाईल त्याची तयार करून देऊ शकतो किंवा एक्सपोर्ट टू प्रिंट, डायरेक्ट प्रिंटसाठी पण तुम्हाला तो हे डॉक्युमेंट तयार करून देऊ शकतो. रीड लाऊड म्हणजे इथे तो हे वाचून दाखवू शकतो आपल्याला. तुम्ही याला क्लिक केलं तर तो रीड लाऊडने वाचून दाखवेल. हे बघा.
Gravitational force exploration learning objective: students will be able to explain the concept of gravitational force and its effects on objects. Assessments. Students will complete a worksheet that includes multiple choice questions, fill in the blank exercises, and a short answer question about gravitational.
okay, म्हणजे तुम्हाला जर वाचायचा कंटाळा असेल तर तुम्ही त्याला रीड लाऊड म्हणा, तो वाचेल, तुम्ही ऐका. ठीक आहे, अशा पद्धतीने करता येतं. इथे मोरवर तुम्ही गेल्यानंतर याच्यामध्ये तुम्हाला सेव्ह सोर्स, तुम्ही काही सोर्सेस दिलेले असतील त्याला ते सेव्ह करून ठेवू शकतात. ठीक आहे, ओके. आता ह्या टॉपिकशी रिलेटेड तो काही सजेशन्स आपल्याला देतो बघा. पुढे तो असं म्हणतोय, can you ask student how gravity affect their daily activities. जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर तुम्ही या बटनला फक्त क्लिक करा. हा सेकंड सजेशन त्यांनी दिला आहे. Could you inquire about common
Misconceptional students have about gravity, म्हणजे काही तुमचे मिसकन्सेप्शनल असतील तर ते तुम्ही विचारू शकता. इथे आपण याला क्लिक करू आता. Can you ask student how gravity affects their daily activities? आणि मग तो त्याच्याशी रिलेटेड आपल्याला या ठिकाणी पुन्हा कंटेंट जनरेट करून देतो. आपल्या रोजच्या जीवनामध्ये त्या ग्रॅव्हिटीचा काय इफेक्ट होत असतो याच्याबद्दलच्या नोट्स त्याने या ठिकाणी आपल्याला जनरेट करून दिल्या. हे बघा, आता इथे तो सगळं कंटेंट आपल्याला जनरेट करून देतो आहे. समजा मला आता हे जे कंटेंट आहे हे मराठीमध्ये हवं आहे, प्रयत्न करू आपण, त्याला विचारून बघू की मराठीमध्ये हे कंटेंट आपल्याला मिळेल का. ठीक आहे, मग आपण इथे ग्रॅव्हिटेशनल फोर्स एडिट प्रॉम्प्टला मी या ठिकाणी, सॉरी, मी आता एक नवीन प्रॉम्प्ट या ठिकाणी जनरेट करतो. सेंड मॅसेजमध्ये मी जातो आणि मी त्याला सांगतो ट्रान्सलेट this in Marathi. ठीक आहे, मी त्याला सांगितलं की मराठीमध्ये ट्रान्सलेट कर. बघूयात आपण हे तो मराठीमध्ये करतो का, म्हणजे त्याच्याकडे लँग्वेज ऑप्शनल आहेत का? हो आहेत. बघा, सुंदर तो मराठीमध्ये सगळं सांगतोय. गुरुत्वाकर्षणाचा फोर्स. मला कमेंट करून काही टीचर लोकांनी विचारलं होतं की प्रायमरी स्कूलसाठी काही आहे का, म्हणजे आम्ही प्रायमरी स्कूल टीचर आहोत आणि प्रायमरी स्कूलमध्ये वापरता येतील असे काही टूल्स आहेत का? तर बघा, आता हे टूल तुम्ही जर मराठी मीडियममध्ये शिकवत असाल तर तुम्हाला हे मराठी मीडियमसाठी सुद्धा उपयुक्त ठरतंय. बघा, एक चांगल्या प्रकारचं कंटेंट तुम्हाला इथून जनरेट करून मिळतंय. म्हणजे आता बाकीचे टूल देखील मराठीला सपोर्ट करतीलच. ठीक आहे, तर तुम्हाला इथून हे घेता येईल. आणि या नोट्स तुम्हाला एक्सपोर्ट करायच्या असतील तर तुम्ही इथे एक्सपोर्ट बटनला क्लिक करा आणि इथून तुम्ही एक्सपोर्ट करू शकतात. बघा, आता लेसन प्लॅनिंग कुठल्याही लँग्वेजमध्ये आपल्याला करता येऊ शकतं, हे आपण या ठिकाणी बघितलं. आणि आपल्याला हे पुन्हा शेअर करायचं असेल तर इथे शेअर ऑप्शन आहे बघा, याला तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही याला शेअर देखील करू शकता. आता इथे टीचर्स टूल्समध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही स्वतः ते ट्राय कराच. आपण पुन्हा एखादी व्हिडिओ बनवू आणि त्याच्यात अजून काही टूल्स जे आहेत ते बघणार आहोत. पण मला आवडलेलं सगळ्यात पॉवरफुल आणि अतिशय वेगळं असं जे टूल आहे ते म्हणजे
इथे स्टुडंट रूम्स, अतिशय सुंदर ऑप्शन आहे. आता हा स्टुडंट रूम ऑप्शन काय आहे बघा, आपण इथे एक रूम क्रिएट करायची आपल्याला आणि ती रूम जी आहे ती आपण विद्यार्थ्यांमध्ये शेअर करायची. आता मी याच्या आधी एक रूम तयार करून बघितली होती, पहिले मी ती डिलीट करून टाकतो. म्हणजे आधीची एक रूम आहे माझ्याकडे, ठीक आहे, असली तरी काही फरक पडणार नाही. ठीक आहे, ही एक रूम माझी आहे. आता याच्यात मी ॲडिशनल एक रूम या ठिकाणी क्रिएट करतो. आता हा कन्सेप्ट पहिले समजून घेऊ आपण. आता मी इथे एक रूम क्रिएट करेल आणि त्या रूममध्ये मी एक चॅटबॉट ॲड करून देईल. तो जो चॅटबॉट आहे तो विद्यार्थ्यांना प्रश्न विचारेल आणि विद्यार्थी त्याचे आन्सर करतील आणि टीचर जो आहे तो त्यांचा परफॉर्मन्स चेक करू शकतो की कोणत्या विद्यार्थ्याने ती चॅटबॉट कशा पद्धतीने हँडल केली. म्हणजे याच्यात दोन साईड असतील, रूम बनवून विद्यार्थ्यांना शेअर करून द्यायची, विद्यार्थी त्यांच्या घरी लॅपटॉपवर किंवा मोबाईलवर ती लिंक उघडतील आणि तिकडनं त्या रूम थ्रू ते इंटरॅक्ट करतील. ती जी
चॅटबॉट असेल, त्या चॅटबॉटचं काम असेल स्पेसिफिक टॉपिकवर क्वेश्चन विचारणं विद्यार्थ्याला आणि त्याचं काय इव्हॅल्युएशन असेल ते करणं. आणि टीचर काय बघू शकतो, टीचरच्या साईडला किती विद्यार्थी पार्टिसिपेट झाले, कारण एकेका विद्यार्थ्यावर लक्ष ठेवणं असं शक्य नाही आहे, पण याच्या थ्रू मात्र ते सगळ्यात सुंदर काम करता येऊ शकतं. आता आपण रूम बनवू आणि प्रॅक्टिकली समजून घेऊ. मी इथे क्रिएट न्यू रूम करतो. न्यू रूम क्रिएट केल्यानंतर त्या रूममध्ये तुम्हाला पाहिजे ते टूल्स तुम्ही ॲड करू शकतात. आता इथे रूम क्रिएट होते. इथे रूमला आपल्याला नाव द्यायचं आहे. ठीक आहे, आता मी इथे Coding Katta रूम नाव देतो. Coding Katta student room. ठीक आहे, हे मी आपल्या रूमला नाव दिलं, Coding Katta student room. Grade level, इथे मी कॉलेज लेवलचा विद्यार्थ्यांना विचारतो. मी इथे इयर 3चे विद्यार्थी घेतो. Grade level year 3. Max students मला किती अलाउड करायचे, 250 सफिशियंट आहे. आणि इथे नेक्स्ट बटनला क्लिक करायचं, म्हणजे या रूमला 249 विद्यार्थी जॉईंट होऊ शकतात. आता मी इथे नेक्स्ट बटनला क्लिक करतो. इथे आल्यानंतर तुम्हाला या रूममध्ये काही टूल्स ॲड करता येतील. आपल्याला याच्यामध्ये चॅटबॉट्स ॲड करायचे आहेत. एक चॅटबॉटचे प्रकार आहेत बघा इथे. इथे AI tutor आहे, त्यानंतर कस्टम चॅटबॉट आहे, हा आपण ॲड करू या ठिकाणी. खूप सारे चॅटबॉटचे प्रकार आहेत. मी हा कस्टम चॅटबॉट या ठिकाणी ॲड करतो. हा चॅटबॉट त्या रूममध्ये ॲड होईल आणि या चॅटबॉटला आपल्याला काही क्वेश्चन्स या ठिकाणी द्यायचे आहेत. म्हणजे हा चॅटबॉट जो आहे हा विद्यार्थ्यांना क्वेश्चन्स विचारणार आहे. ठीक आहे, आता चॅटबॉटमध्ये मी टूल ॲड केला. आता नेक्स्ट बटनला मी क्लिक करतो. कस्टम चॅटबॉट मी या ठिकाणी ॲड केला. आता त्याला मी इथे कस्टमाइज करतो, म्हणजे एडिट करतो. या बटनला क्लिक करायचा आणि हा जो चॅटबॉट आहे याचं नाव काहीतरी द्यायचं. आता याला आपण नाव देऊ. हा विद्यार्थ्यांना पायथनबद्दलचे प्रश्न विचारेल. मी याला पायथन बॉट असं नाव देतो. ठीक आहे, त्याच्यानंतर डिस्क्रिप्शन, इथे आपण थोडंसं डिस्क्रिप्शन टाकू. It is use to test your Python knowledge. ठीक आहे, आता या ठिकाणी रीड, जेव्हा आपल्याला वाचायचं असेल तेव्हा साऊंड तुम्हाला पाहिजे असेल तिथे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड यूज करू शकता. तिथे आहे, तिथे एरिया आहे, लायरा आहे, कुठलाही तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, एक साऊंड आपण या ठिकाणी घेऊ, तुम्ही प्ले करून बघू शकता, म्हणजे हिचा आवाज कसा येतो.
If you were a box of crayons, you'd be.
ठीक आहे, तुम्हाला बदलायचं असेल तुम्ही इथून area घेऊ.
The beautiful thing about learning is that no one can take it away from you.
ठीक आहे, इथे आपण सेट ट्राय करू, क्लिक करू.
I hope today shimmers for you.
Okay, तर आता आपण एक साऊंड इथे सिलेक्ट करू. ग्रेड लेवल इयर 3 आपण घेतोय. इन्स्ट्रक्शन्स फॉर चॅटबॉट, मी चॅटबॉटला सांगतो test Python skill of student, ask basic questions About Python programming. ठीक आहे, मी त्याला असं सांगितलं की बेसिक क्वेश्चन्स पायथन प्रोग्रामिंगवर विचार. नॉलेज बेस तुमच्याकडे काही नोट्स असतील तर तुम्ही देऊ शकता, नसतील तर तो जनरेट करून घेईल. आपल्याला हे ऑप्शनल आहे, असतील तर देऊ शकतो आपण. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे या ठिकाणी हे बघा, आता काही राहिले का आपण चेक करून घेऊ. कॉन्फिगर सेव्ह ॲज टेम्पलेट इथे सेट करू. ओके, पायथन बॉट ही सगळी माहिती दिल्यानंतर आता तुम्ही नेक्स्ट बटनला क्लिक करा इथे आणि मग इथे तुमचा पायथन बॉट जो आहे तो आता जनरेट होऊन जाईल. ठीक आहे, इथे जनरेट करतो. हा आपल्याला बेसिक पायथनचे क्वेश्चन्स जे आहेत ते विचारेल आणि विद्यार्थी याला यूज करतील. ठीक आहे, आता बॉट आपला तयार झाला आहे जवळपास. हे बघा, आता काही बेसिक गोष्टी त्याच्या इथे क्रिएट होत आहे. ठीक आहे, आता हा जो बॉट आहे आपला तयार झालेला, या ठिकाणी बघा just pick a number and we'll begin. ठीक आहे, इथून तुम्ही बॉटला आता रीड करू शकतात. आता याला तुम्ही सेव्ह करा फक्त. हा जो बॉट तयार झाला आहे तो याला सेव्ह केल्यानंतर तो जो बॉट आहे आता तो लॉन्च करायचा आहे आपल्याला. आपण लॉन्च रूमला क्लिक करा. इथे लॉन्च रूमला क्लिक केल्यानंतर आता आपली रूम जी आहे ती लॉन्च होईल. त्याचा एक लिंक तो आपल्याला देईल. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा लिंक तुम्ही रूम तुम्ही लॉन्च करत जा आणि त्याची जी लिंक येईल ती विद्यार्थ्यांमध्ये शेअर करा. आता मी इथे जॉईन URL option use करतो. तुम्ही गुगल क्लासरूममध्ये पाठवू शकतात किंवा QR code देऊन विद्यार्थ्यांना हा पाठवू शकतात. विद्यार्थी या QR कोडला स्कॅन करून देखील जॉईन होऊ शकतात. मी आता लिंक तयार करतो. इथे जॉईन युजिंग लिंक आहे, इथे ही लिंक जी आहे ही कॉपी करून घेतो मी आता. ठीक आहे, आणि याला क्लोज करून टाकतो. ओके, आता आपण टेस्ट करू. समजा मी एखाद्या विद्यार्थ्याला ती लिंक पाठवली. ठीक आहे, आता हा स्टुडंट साईड आहे असं समजा तुम्ही. मी स्टुडंटला ही लिंक पाठवल्यानंतर हा बॉट त्याला कसा दिसेल बघा. आता त्या स्टुडंटला तो त्याचं नाव विचारेल. आता समजा कोणीतरी सचिन नावाचा स्टुडंट आहे, तो इथे आता आपल्या रूमला जॉईंट होतोय. सचिन जॉईन झाला. जॉईन रूमला क्लिक करायचं. ही लिंक तुम्ही व्हॉट्सअपवर किंवा कुठल्याही मीडियाने विद्यार्थ्यांना पाठवून द्या. विद्यार्थी त्यांच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉप्सवर ती जी लिंक आहे ती ओपन करतील. ओके, आता इथे हे सगळं तो माहिती देतो आणि इथे आय ॲक्नॉलेजला क्लिक करा आणि आता क्वेश्चन जनरेट करा. या ठिकाणी पायथन बॉट आपण जनरेट करूयात. ठीक आहे, बघा आता इथे टेस्ट करतोय तो आपल्याला पायथनचं नॉलेज. पायथन बॉट आता आपला स्टार्ट होतोय. थोडा वेळ लागतो त्याला, कारण तो सर्व्हरबरोबर कम्युनिकेशन करेल आणि मग दाखवेल. ओके, आता तो सगळं आपल्याला सांगतो या ठिकाणी, तो सगळी माहिती देतोय विद्यार्थ्यांना. आणि इथे आता तुम्हाला हे वाचायचं असेल तुम्ही रीड लाऊडला क्लिक करा आणि वाचू शकतात. ठीक आहे, आता हा जो बॉट आहे तो रेडी झाला आहे आणि त्या बॉटबरोबर तुम्ही कम्युनिकेशन या ठिकाणी करू शकतात. तो इथे काय म्हणतोय बघा, आता इथे आपण याला रीड लाऊड करू.
Hi, I'm here to help you learn Python programming. I'll ask you some basic questions to test your Python knowledge. Are you ready to begin? Let me know, and we'll start with some simple Python concepts.
Okay, आपण रेडी आहोत. आपण काय म्हणू त्याला? येस, आपण रेडी आहोत. येसला क्लिक करा आणि बस तो आता सुरुवात करेल. आता तो क्वेश्चन्स विचारायला सुरुवात करेल आणि एक एक क्वेश्चन आपल्याला या ठिकाणी दिसतील आता. ओके, बघा आता त्याने पहिला प्रश्न विचारला, Great, let the start with easy question. What symbol do we use in Python to create comment in our code? Okay, आपल्या कोडमध्ये कमेंट लिहिण्यासाठी तुम्ही कुठला सिम्बॉल या ठिकाणी यूज करू शकतात असं त्यांनी दिलं. समजा मला वाटतं की आन्सर ए आहे त्याचा, ठीक आहे, मग या ठिकाणी मी त्याचा आन्सर त्याला देतो ए, ओके, आणि सेंड करतो. इथे करेक्ट आन्सर मी ए दिलं समजा आणि सेंड करतो आणि मग आपला तो आन्सर कसा आहे त्याच्यावर तो इव्हॅल्युएशन करेल आणि आपल्याला सांगेल. म्हणजे बेसिक क्वेश्चन्स तो विद्यार्थ्यांना विचारेल आणि विद्यार्थ्यांनी क्वेश्चनचा आन्सर दिल्यानंतर तो त्याला इव्हॅल्युएट पण करेल. तो म्हणतो बघा excellent job, that's the correct, म्हणजे माझं उत्तर बरोबर आहे. Let's try another question, परत पुढचा प्रश्न विचारतोय तो. ठीक आहे, अशा पद्धतीने ही पूर्ण टेस्ट जी आहे ती विद्यार्थी या ठिकाणी देतोय. आता मी ठीक रँडमली त्याला आन्सर देत जातो. आता मला प्रिंट करायचं आहे या ठिकाणी, प्रिंट करण्यासाठी तुम्ही कुठला ऑप्शन वापरणार, याचं करेक्ट आन्सर आहे समजा बी, मी इथे बी देतो. मी रँडमली देतोय आता, मी क्वेश्चन न वाचता, आणि परत सबमिट करतो. बघा आता विद्यार्थी त्यांचा टेस्ट जो आहे तो देतोय आणि इकडे टीचरला त्या बॉटमध्ये कोणत्या विद्यार्थ्याने काय परफॉर्मन्स दाखवला ते करता येईल. ही लिंक जेवढे विद्यार्थी वापरतील, आपण त्याला मॅक्झिमम लिमिट दिलं होतं 249, म्हणजे 249 विद्यार्थी आता याला जॉईंट होऊ शकतात एका वेळेला आणि ही जी टेस्ट आहे ती लाईव्ह देऊ शकतात. बघा एखाद्या टीचरने जर अशा पद्धतीची ॲक्टिव्हिटी त्यांच्या स्कूलमध्ये केले तर नक्कीच ती पॉवरफुल ठरू शकते, विद्यार्थ्यांनाही आवडेल असं काहीतरी करायला आणि त्या शिक्षकांना देखील ॲप्रिशिएट करतील. त्यांचे जे कोण बॉस असतील, म्हणजे हेड मास्तर असतील किंवा अजून कोणी वरती असतील, तर त्या टीचरच्या ॲक्टिव्हिटीला नक्कीच ते काय म्हणू आपण की ॲप्रिशिएट करतील आणि चांगल्या प्रकारे ते त्या ठिकाणी त्यांना कामात येऊ शकतं. चला आता अशा पद्धतीने ही टेस्ट तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, आता मी पुढे कंटिन्यू करत नाही, मी आता बॅक जातो आणि आता ही जी आपली रूम आहे त्याच्यात टीचरच्या साईडला आपल्याला काय दिसतंय ते आपण या ठिकाणी बघूयात. आता मी ती रूम जी आहे ती ओपन करतो. इथे क्वेश्चन दिसतात आपल्याला. ठीक आहे, आता मी टीचरच्या साईडला ही रूम कशी दिसते बघू. आता रूम डिटेलमध्ये जा आणि बघा इथे दिसतंय तुम्हाला सध्या ॲक्टिव्ह रूम कोणती आहे. सचिनने त्या ठिकाणी परफॉर्मन्स दिला, लास्ट आन्सर त्याने काय दिलं तुम्ही इथे बघू शकतात.
म्हणजे रूम ॲक्टिव्ह आहे, तिला मी बंद करायचं असेल तर पॉज करू शकतो, लॉक करून ठेवू शकतो. आणि जेव्हा तुम्ही ॲक्टिव्ह करणार त्या रूमला, इथे ॲक्शनमध्ये तुम्हाला तिला ॲक्टिव्ह करता येऊ शकतं. आणि रूम काढून टाकायची असेल तो रिमूव्ह फ्रॉम रूम पण करता येऊ शकते. आणि स्टुडंट जॉईन इन्फॉर्मेशन तुम्हाला या ठिकाणी बघायची असेल तुम्ही बघू शकतात. म्हणजे आता इथे प्रत्येक स्टुडंट जो जो या ठिकाणी जॉईन होईल त्या स्टुडंटचा परफॉर्मन्स आपल्याला या ठिकाणी चेक करता येऊ शकतो, कोणता विद्यार्थी कशा पद्धतीने परफॉर्म करतोय. बघा, त्याची आउटपुट हिस्ट्री तुम्हाला दिसेल बघा. हां, त्या विद्यार्थ्याला कशा पद्धतीने त्याने इंटरॅक्शन केलं आणि त्याची समरी पण तो या ठिकाणी दाखवेल. म्हणजे टीचर्सला प्रत्येक विद्यार्थ्याचा परफॉर्मन्स या ठिकाणी बघता येऊ शकतो. अतिशय सुंदर असं हे टूल आहे. मला सगळ्यात जास्त आवडलेलं हे टूल आहे. मॅजिक स्कूलमधला हा जो स्टुडंट रूम ऑप्शन आहे हा तुम्ही स्वतः ट्राय करा. तुम्ही टीचर असाल तर तुम्ही एक रूम बनवा, तुमचा एक टॉपिक त्या ठिकाणी द्या, विद्यार्थ्यांना त्याची लिंक शेअर करा आणि विद्यार्थ्यांना त्याच्या टेस्ट द्यायला लावा आणि तुम्ही इकडे तुमच्या साईडला परफॉर्मन्स चेक करा. आता या दोघं गोष्टी तुम्ही पण तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता, विद्यार्थी त्याच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर ही टेस्ट देऊ शकतात. अतिशय सुंदर असा ऑप्शन होता. चला, आता तुम्ही मॅजिक स्कूल जे आहे त्याचे बरेचसे टूल्स आहेत आणि हे टूल्स तुम्ही स्वतः पुन्हा ट्राय करा. आजचं सेशन तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही या सेशनला लाईक करा, हाईप करा. लाईक केल्यानंतर तिथे हाईप ऑप्शन येईल, त्याला तुम्ही क्लिक करा. तुमचे हाईप्स आमच्यासाठी नक्कीच मोटिवेशन्स आम्हाला देत असतील. आणि आपण या ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू आपल्या पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.